सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ दुपार सर्वांना. जय श्री दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चला ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद तुमचे. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. शुभ दुपार सर्वांना. श्री गुरुदेव दत्त. जय शिवराय ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. दर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा तुम्हाला. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद.
मीनाक्षीताई, जय शिवराय, जय शिवराय मीनाक्षीताई. खूप खूप धन्यवाद लाईव्हला भेट दिल्याबद्दल मीनाक्षीताई. चहा झाला का मीनाक्षीताई? शुभ दुपार मीनाक्षीताई, जय शिवराय. ड्युटीवरनं लवकर घरी आला का ताई? मीनाक्षीताई, ड्युटीवरनं लवकर घरी आलात का? मीनाक्षीताई म्हणत आहे, जय शिवराय दादा. जय शिवराय मीनाक्षीताई, तुम्हाला शुभ दुपार, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई. खूप खूप धन्यवाद लाईव्हला भेट दिल्याबद्दल. चहा झाला का ताई? ड्युटीवर आहे का ताई तुम्ही? खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. मीनाक्षी ताई, आता चहा पिलो दुपारचा, जेवण होऊन चहा पिलो आता. मीनाक्षी ताई, जेवण होऊन आता चहा पिलो मी. जेवण 12:30लाच असतं माझं, 12:15 वाजता जेवण होतं माझं, त्यानंतरच लाईव्ह चालू करतो मी मीनाक्षीताई. खूप खूप धन्यवाद मीनाक्षीताई, लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा सर्वांनी. ताई, दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. मीनाक्षी ताई, ड्युटीवर आहात का? खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई, दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. मीनाक्षीताई, लाईक करा, लाईक आलेलं नाही मीनाक्षीताई. मीनाक्षीताई, लाईक करा, लाईक आलेलं नाही मीनाक्षीताई. लाईक केले, धन्यवाद ताई, लाईक केले, धन्यवाद. आले मीनाक्षीताई, लाईक आले, खूप खूप धन्यवाद. तुमचा चहा झाला का मीनाक्षीताई? तुमचा चहा झाला का? पावसाचं वातावरण आहे का? मीनाक्षीताई, पावसाचं वातावरण आहे का तुमच्याकडं? इकडे चक्क ऊन आहे. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार दादा म्हणत आहे संगीताताई. जय शिवराय, जय शिवराय संगीताताई. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद संगीताताई, माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. शुभ दुपार ताई, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. श्री गुरुदेव दत्त, जय शिवराय म्हणत आहे संगीता दादा. संगीताताई, मीनाक्षी ताई सोलापूरला चालले हो का मीनाक्षी ताई? ओके ओके, जावा, मस्तपैकी सुट्टी एन्जॉय करा मीनाक्षी ताई. सुट्टीला चालले तर मस्तपैकी एन्जॉय करा सुट्टी. लाईक डन संगीताताई, धन्यवाद, धन्यवाद संगीताताई, लाईक डन केले, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. मीनाक्षीताई नमस्ते म्हणत आहेत. मीनाक्षीताई नमस्ते म्हणत आहेत. संगीताताई, मीनाक्षीताई. दादासाहेब जय शिवराय, जय शिवराय दादासाहेब. खूप खूप धन्यवाद आमच्या लाईव्हवरती आल्याबद्दल, खूप खूप धन्यवाद. Kahipan Pratap आपले मनपूर्वक अभिनंदन करत आहेत दादा. लाईक केले, धन्यवाद दादा, लाईक केले, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. मीनाक्षीताई म्हणत आहे, संगीताताई नमस्ते. संगीताताई म्हणत आहे, शिवादादा नमस्ते.
संगीताताई म्हणत आहे, शिवादादा नमस्ते. दादासाहेब, चहा झाला का? दादासाहेब, चहा झाला का? शिवादादा म्हणत आहे, संगीताताई नमस्ते. संगीताताई, तुम्हाला शिवादादा म्हणत आहेत नमस्ते. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. चहा आता बहीण देईल तेव्हा का? हो हो का? बर बर बर. मग पिला चहा आज तुम्ही दादा? मग तुम्ही आज चहा पिला? मीनाक्षीताई म्हणत आहेत, शिवादादा नमस्ते. नमस्ते नमस्ते. दादासाहेब म्हणत आहेत, मीनाक्षीताई नमस्ते. संगीताताई म्हणत आहेत, शिवादादाचे पण चॅनल आहे का? हो संगीताताई, दादाचे चॅनल आहे. दादांचे चॅनल आहे खरं दुसऱ्या आयडी नाही, या आयडीने नाही, हा सपोर्ट आयडी आहे मीनाक्षीताई. दादा म्हणत आहेत हे चॅनल नाही. संगीताताई म्हणत आहेत ओके ओके ओके. खूप खूप धन्यवाद. दादांनी चॅनलचं नाव टाकलेलं आहे संगीताताई. संगीताताई, दादांनी चॅनलचं नाव टाकलेलं आहे. ओके. मीनाक्षीताई म्हणत आहेत ओके. खूप खूप धन्यवाद सर्वांचे माझ्या लाईव्हवरती. त्याला डन करा, मी देतो मस्त. संगीताताई, शिवादादा मला तुमच्या चॅनलवरून कमेंट टाका. संगीताताई, दादांना चॅनलचे नाव टाकता येत नाही. मोनोटा.
ओके दादा. संगीताताई, फोन आला होता म्हणून आवाज म्यूट केला होता. खूप खूप धन्यवाद. दादा म्हणत आहे सर्च करा, लगेच येईल चॅनल. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ओके दादा, करचे सर्च म्हणत आहेत संगीताताई. खूप खूप धन्यवाद संगीताताई. संगीताताई म्हणत आहेत ओके, सर्च करते दादा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. घरी आहे का दादा? जॉबवर, जॉबवर आहे संगीताताई, जॉबवरती आहे. संगीताताई, दादा मेन आयडीनं आलेला आहे, तुम्ही सब करा. मेन आयडीनं आलेले आहेत दादा, सब करा तुम्ही. खूप खूप धन्यवाद दादासाहेब, खूप खूप धन्यवाद. माझ्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. Kahipan Pratap चॅनलवरती माझं खूप खूप धन्यवाद. ओके, चालेल दादा, करते मी सब. शिवदादा म्हणत आहेत बाय बाय दादासाहेब, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. ओके, बाय दादा, टेक केअर, काळजी घ्या म्हणत आहेत संगीताताई दादा.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हला सर्वांचे खूप खूप धन्यवाद. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. विधाता दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद लाईव्हला भेट दिल्याबद्दल. जय शिवराय दादा, जय शिवराय. जय शिवराय दादा, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे तुमचे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. विधाता दादा, खूप खूप धन्यवाद तुमचे. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद तुमचे. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. वरती तुमचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. Kahipan Pratap आपले स्वागत करीत आहेत. जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चहा झाला का सर्वांचा ताई दादांनो? खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. राधे कृष्ण गोपाल कृष्ण म्हणत आहेत विधाता दादा, खूप खूप धन्यवाद. विधाता दादा तुमचे खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद विधाता दादा, खूप खूप धन्यवाद. सपोर्ट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद दादा. खूप खूप धन्यवाद दादा. माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. फोन कशाला गेलता रे?
गोडाऊनमध्ये दोन बॅग होते याच्या.
खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई, दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.